चिंचेच्या किंवा दह्याच्या चटणीत बुडवल्यावर सारखे खावेसे वाटणारे मटार कटलेट आज आपण येथे बनवणार आहोत.
तर चला तर मंडळी, येथे दोन ते चार जणांना पुरतील एवढे मटार कटलेस आज आपण येथे बनवत आहोत. येथे मी घेतलेले आहे चार चमचे पोहे आणि त्यामध्ये दोन चमचे मुगाची डाळ घेतलेली आहे आणि त्यांना येथे स्वच्छ निवडण्यास सुरुवात केलेली आहे. हे सर्व जिन्नस स्वच्छ निवडून झाल्यावर येथे मी आठ हिरव्या मिरच्या, एक गावठी लसणाची कांडी निवडून घेतल्यानंतर एक इंची अद्रकचा तुकडा येथे छान बारीक असा कट करून या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतल्यानंतर यामध्ये पाऊण वाटी एवढे मटार सुद्धा घालून घेतलेले आहेत. हे मटार घालून झाल्यानंतर त्यामध्ये पोहे आणि मुगाची डाळ सुद्धा घालून घेत आहोत. यामध्ये पाव चमचा एवढं मीठही घालून घेतल्यानंतर एक मूठभर कोथिंबीर पाण्यातून स्वच्छ धुवून घेऊन तीही यात घालून घेतल्यानंतर येथे पाणी न घालता हे मिश्रण छान बारीक असं दळून घेतल्यावर त्यावर जी कोथिंबीर उरलेली आहे तीही छान दळली जावी म्हणून येथे हे मिश्रण छान हलवून घेऊन परत एकदा या मिश्रणाला मिक्सरमधून फिरवून घेतल्यानंतर आपल्या येथे मटार कटलेट बनवण्यासाठीचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. या मिश्रणामध्ये दोन उकडलेले बटाटे आपण येथे घालत आहोत. हे बटाटे घातल्यावर यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे बेसन पीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतल्यानंतर आपल्याला हे सर्व जिन्नस छान येथे मिक्स करून घ्यायचे आहेत. आता हे सर्व जिन्नस छान एकजीव असे मिक्स करताना जे बटाटे आहेत ना त्याच्या फोड्या सुद्धा आपल्याला येथे हाताने ब्रेक करत करतच हे सर्व जिन्नस छान एकजीव करून घ्यायचं आहे. यामध्ये एक चमचा एवढं कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालून घेतलेलं आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे सुद्धा आपल्या या मिश्रणाला छान अशी बाइंडिंग येण्यास मदत होते. तसेच येथे कढईत एक चमचा तेल घालून घेतल्यानंतर त्यामध्ये हे बटाट्याचं आणि मटारचं मिश्रण छान घालून घेऊन त्याला येथे दहा मिनिटे छान वाफून घेण्यास सुरुवात केलेली आहे. दहा मिनिटे हे मिश्रण छान वाफून घेतल्यामुळे काय होतं ना की त्यामध्ये जी बेसन आणि कॉर्नफ्लॉवरचा जो कच्चापणाची टेस्ट असते ना ती निघून जाते. दहा मिनिटे हे मिश्रण छान इथे वाफून घेतल्यामुळे त्यामध्ये जे बेसन घातले आहे आणि कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे ते सुद्धा छान टेस्टी असं होण्यास मदत होते. हे मिश्रण थंड झाल्यावर यामध्ये पाव चमचा एवढं काळं मीठ घालून घेतलेलं आहे. काळ्या मिठामुळे आपल्या मिश्रणाला खूप छान चव येते आणि काळं मीठ घालून हे मिश्रण छान एकजीव झाल्यावर त्याचे येथे मी कटलेस बनवून घेण्यास सुरुवात केलेली आहे.
आता हे कटलेट्स आपल्याला पातळच थापायचे आहेत. तसेच त्याच्या साईडला ज्या चिरा जातात ना, ते स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कृती करून आपल्याला बोटाच्या साहाय्याने त्याच्या चिरा येथे छान बंद करून घ्यायच्या आहेत आणि त्यांना जाडीला मीडियम साईजवर असं थापून घ्यायचं आहे. येथे आपले अकरा ते बारा मटार कटलेट्स बनवून तयार झालेले आहेत. तसेच या कटलेटला येथे मी छान कॉर्नफ्लॉवर वरून लावणी घेतलेला आहे. त्यानंतर येथे पॅनमध्ये दोन पळी एवढं तेल घालून घेतल्यानंतर यामध्ये हे कटलेट सोडून घेऊन त्यांना येथे छान शॅलो फ्राय करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. आता ह्यांना पॅनवर मी छान हलवून घेत आहे, त्यामुळे ते खाली येथे चिटकले जाणार नाहीत. तसेच थोड्या वेळाने त्यांना आपल्याला येथे छान असं पलटून सुद्धा घ्यायचं आहे, त्यामुळे त्यांची खालच्या बाजू छान येथे फ्राय झालेली आपल्याला येथे दिसत आहे. तसेच थोड्या वेळाने परत आपल्याला त्यांना इथे छान असं पलटून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्यांचा कलर ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला हे कटलेट येथे छान शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आता शॅलो फ्राय केल्यामुळे आपल्या या कटलेटला एक अप्रतिम चव येण्यास मदत होते. येथे आपले हे कटलेट छान खरपूस बनून तयार झालेले आहे. तसेच या कटलेट सोबत खाल्ली जाणारी चिंचेची चटणी सुद्धा आज आपण येथे बनवत आहोत. येथे मी एक वाटी चिंच छान पाण्यात भिजून घेतलेले आहेत. तसेच त्यामध्ये ज्या बिया असतात त्याही काढून टाकल्यानंतर येथे मिक्सरच्या भांड्यात हे मिश्रण घालून घेऊन त्याच्यातलं थोडंसं पाणी सुद्धा येथे मी कमी करून घेतलेलं आहे आणि यामध्ये मी अर्ध वाटी एवढा गूळ किसून घालत आहे आणि त्याचं येथे छान असं मिश्रण बारीक दळून तयार करून घेतल्यानंतर आपल्याला एका पातेल्यावर चाळणी ठेवून त्याच्यावर हे मिश्रण छान असं गाळून घ्यायचं आहे. त्याचा जो चौथा उरलेला असतो ना तो सुद्धा मिक्सरच्या भांड्यात परत घालून घेऊन त्याला इथे छान दळून घेतल्यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत त्याला मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. परत त्याला इथे चाळणीच्या साहाय्याने छान टॅप टॅप करत आपल्याला हे मिश्रण येथे छान गाळून घ्यायचं आहे. हे मिश्रण गाळून झाल्यानंतर त्याचा चौथा जो असतो तो आपल्याला हाताच्या साहाय्याने छान पिळून सुद्धा घ्यायचा आहे.
हा चौथा इथे पिळून झाल्यानंतर परत त्याला थोडंसं पाणी घालून घेऊन त्या पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि परत त्याला इथे या चाळणीवर घालून घेऊन त्याच्यातलं पाणी इथे छान असं पिळून घ्यायचं आहे. या चौथ्यामधून ट्रान्सपरंट पाणी बाहेर येतोपर्यंत आपल्याला हा चौथा असाच पाण्यातून पिळून घ्यायचा असतो. आपले इथे छान अशी आंबट गोड चवीची चिंचेची चटणी बनवून तयार झालेली आहे. चिंचेच्या आणि दह्याच्या चटणीत हे मटार कटलेट खाल्ल्यावर तुम्हाला जी चव मिळते ना, ती मार्केटमधल्या कटलेटमध्ये कधीच भेटत नाही. अशा प्रकारे आपले इथे मटार कटलेट बनवून तयार झालेले आहेत. दिसतायत ना छान? नवनवीन रेसिपीजसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.